पाणी आलंय नदीला, त्यामुळे काय तेवढी अडचण नाही. परंतु उन्हाळ्याच्या परिस्थितीमध्ये पाणी वापर करताना पाण्याचा जपून वापर करावा. जरी आपल्याकडे मुबलक पाणी असलं तरी जी आपली पोकट पाणी देण्याची पद्धत आहे, त्याच्यामुळे काय होतं की हे जे ऊन आहे, आता जवळजवळ 42-43 डिग्री सेल्सिअस तापमान आहे आपली, तर या तापमानामध्ये आपण जर पाणी दिवसा दिलं तर त्याचं बाष्पीभवन जास्त होतं आणि त्याच्या वाफा जास्त प्रमाणात झाल्यामुळे काय होतं की आपलं जे पीक आहे त्या पिकाच्या पानांना किंवा झाडाच्या पानांना त्याचं बाष्पीभवनाद्वारे जी वाफ आहे, गरम वाफ, ती जाते. मग याच्या परिस्थितीत काय होतं की फुलगळ होणे, फळगळ होणे, जी नाजूक पानं आहे, म्हणजे नवीन पाणी फुटलेली पानं असतात, ती पानं करपणं किंवा त्याला थोडंसं आपण म्हणतो सुकल्याने दिसतो प्रकार, अशा परिस्थिती निर्माण होतात. यासाठी काय करायचं, तर आपल्याकडे जे पाणी आहे त्याचा ठिबक सिंचनद्वारे किंवा तुषार सिंचनद्वारे आणि संध्याकाळच्या वेळेस, म्हणजे रात्री 5-6 वाजता किंवा संध्याकाळच्या वेळेस पाण्याचा वापर करणं सगळ्यात जास्त चांगलं आहे आपल्यासाठी.